राजेंद्र जंबे. मी आता तिसरी शिकतो. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा येळपणे. अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला सव्वीस जानेवारी विषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणारे थोर महापुरुषांना मी अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण एकत्रित जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. ती राज्यघटना आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणतो म्हणूनच म्हणतो की चला करूया संविधानाचा आदर, ज्यांनी दिला शिकण्याचा आणि जगण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणून वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक एकत्रित सुखाने राहत आहे. जाता जाता एवढे सांगून जातो की जाता जाता एवढे सांगून जातो की विविधता एकता आहे आमची शान, विविधता एकता आहे आमची शान. हा आमचा भारत देश आहे महान, म्हणूनच आमचा भारत देश आहे महान. जय हिंद.